ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे 30 सप्टेंबर 2024 सोमवार, भाद्रपद मास कृष्ण पक्ष त्रयोदशी, पूर्वा नक्षत्र, शुभयोग आणि वणिजकरण. चला तर सुरू करूया 12 राशींचे भविष्य कथन. मेष राशी, आज शक्यतो आपल्याकडून कायद्याचे उल्लंघन होणार नाही याची आपण विशेष काळजी घ्या, नियमात राहा. वृषभ राशी, मनाप्रमाणे घटना घडतील, घडवून घेता येतील आणि लाभही होतील. मिथुन राशी, प्रिय व्यक्तींची भेट होईल, त्यांच्या सोबत आपल्याला वेळ घालवता येईल, मनाप्रमाणे वेळ घालवता येईल, बोलता सुद्धा येईल. कर्क राशी, मित्रवर्गाकडून आज आपल्याला लाभ होतील, अडलेली कामे त्यांच्या मदतीमुळे, सहकार्यामुळे पूर्ण होतील. सिंह राशी, खर्चांचा नियंत्रण कदाचित आज बिघडू शकतो, खर्चांवरती नियंत्रण ठेवा. कन्या राशी, जोडीदारासाठी आज आपल्याला वेळ द्यावा लागेल. कदाचित आज कुटुंबामध्ये पाहुण्यांची वर्दळ सुद्धा असेल, पाहुण्यांची सेवा करावी लागेल. तुळ राशी, मिळालेल्या संधीचा सदुपयोग करून घ्या, आळसपणा टाळा, गैरफायदा घेऊ नका. वृश्चिक राशी, कृषी व्यावसायिकांना मनाप्रमाणे लाभ होतील, धनवृद्धी होईल. धनुराशी, महत्वाची कामे आज आपण उत्तरार्धामध्ये पूर्ण करू शकता, पूर्ण होतील, त्यामुळे मनातील चिंता मिटेल. मकर राशी, प्रगतिकारक आजचा दिवस असेल, कामात यश मिळेल, संधी प्राप्त होतील चांगले आणि लाभही करून घेता येतील. कुंभ राशी, प्रापंचिक कटकटी आज जराशा वाढू शकतात, थोडासा निराशाजनक भावना सुद्धा आपल्याला उत्पन्न होऊ शकते. मीन राशी, कामाच्या ठिकाणी आपला प्रभाव वाढेल, वरिष्ठ आपल्यावर खुश असतील, आजचा दिवस छान असेल. आजचा दिवस 12ही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.